Good morning guys, welcome back a new vlog. आणि मी इकडे आईकडे आली आहे कालच. सो मी काल काही शूट केलं नाही आहे आणि म्हटलं चला आज नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि आजचा व्लॉग स्टार्ट करूया. सो आता बाकीचं सगळं झालेलं आहे. म्हटलं ॲटलिस्ट मला पोळ्या तर करू द्या. माहेरी आलं म्हणजे याचा अर्थ असा नाही की नुसतं आरामासाठी, तर आपण पण काहीतरी केलं पाहिजे असं माझं मत आहे. सो मी इकडे पोळ्या लाटून घेते आणि सोन्याचं आवरून झालेलं आहे. तर चला आजचा व्लॉग इथून स्टार्ट करूया. आज जे काही दिवसभरात होईल ते सगळं तुमच्याबरोबर शेअर करण्याचं मी ट्राय करेल, तो प्लीज स्किप करू नका आणि कंटिन्यू. इकडे बघा म्हणजे टम्म फुगलेली ही पोळी चपाती. तर चला मग इथे आमचा नाश्ताला पोहे वगैरे झालेले आहे. तर व्लॉग प्लीज कंटिन्यू बघा आणि प्लीज आवडत असेल तर लाईक करा. खूप जण लाईक करायला विसरताय. सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा आणि तर चला व्लॉग कंटिन्यू करते, प्लीज स्किप नका करू.
Hello guys, welcome back a new vlog. आणि आज आईकडे माझा दुसरा दिवस आहे. काल काही शूट केलं नाही कारण कालचा दिवस असाच गेला आहे ना.
काल आईस्क्रीम, काल आईस्क्रीम.
हो, काल.
हां, कालचं थोडं शूट केलेलं आहे. आईस्क्रीम वगैरे मी खायला भाऊ घेऊन गेला होता, तर ते शूट केलेलं आहे. मी ते शेवटी टाकेलच. आणि आता जातोय मामी बहिणीकडे, तिने बोलवलंय जेवायला आणि असंच गेट टुगेदर सगळ्या आम्ही महिला आज <laughs> जमणारे, पार्टी करणारे.
पार्टी.
तर मला म्हटली तू आली आहे तर ये. मग आता इथून जवळ आहे, सो आता आम्ही निघतो. एका तिचाच फोन येतोय. आता आईस्क्रीम घेतली आम्ही आणि आता चाललोय परत. चल आई, गरम कसलं होतं ना? गरम इथून एवढ्यातच चालत आलोय पण आम्हाला
गरम होतं हो.
तुला तरी गरमच येते हवा.
फार गरम होत आहे. <laughs> फुकलं तरी गरम हवा आहे ती. आता हे मस्त आईस्क्रीम आहे बघ, असं गालाला लावून जायचं.
हा.
<laughs> येड.
有人，有人，有人。
तर चला पटकन जाऊया आणि AC मध्ये जाऊन बसूया. तिथं पोहोचल्यावर बोलू.
एसी आहे.
थांबा, आम्ही आउट होऊ नाही तर. ती मुलं मागे क्रिकेट खेळत आहेत, त्यांना म्हणते थांबा थांबा साईडला ये सोन्या. आता तिच्या बिल्डिंगच्या खाली आलोय. इकडून पण रस्ता आहे ना ग?
नाही नाही, ते पलीकडची बिल्डिंग.
तर चला तिच्या बिल्डिंगच्या खाली आलोय. मुलांना आता सुट्ट्या लागल्यात, मुलं खेळतात क्रिकेट.
गोळेवाला इथंच यायचं ना?
ऊन पूर्ण उतरेपर्यंत काय बाहेर पडता येत नाही.
आता फोन आलाय बघ.
तर आता आलो आम्ही.
नाही नाही, भेटली भेटली.
गाडी भेटली भेटली आम्हाला गाडी. इकडे लगेच स्वयंपाकाला लागली.
मग
थांब, मी म्हंटल नाही येते. काय टाकती?
काय बघ कसं माझं कसं अशा उतरत व्हिडिओ काढतो.
नाही नाही, छान आहे छान आहे.
चल.
दादा म्हणते जाऊ.
घर बघा किती छान असं डेकोरेट करून ठेवलंय तिने इकडे मस्त. अच्छा, इकडे गॅलरी.
मस्त झाडं लावली आहेत. जया, तू एवढी झाडं लावली आहेत? झाडं? अरे बापरे, किती कुंड्या आहेत तरी म्हणते अजून कमी. पाणी कसं टाकती मग? पाईप लावती? इकडे बेडरूम, इकडं किचन, किचनमध्ये तिचं काम चाललंय.
ऐक ग.
आणि इकडे हॅलो, हाय, काय चाललंय?
हाय.
आणि तिने आम्हाला काहीच नाही, तिने सगळं तयारी करून ठेवली, नुसतं या या इकडे खा.
आणि खा.
हां, मस्त पुलाव आणि इकडे चहा पण टाकलाय सोबतीला.
हाय.
हाय, व्हिडिओ आमचे लाईक करा म्हणा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक करा, शेअर करा, आणखीन
<laughs> तर चला मग सगळे आम्ही बहिणी आलो की मग गप्पा मारतो.
आता एसी चालू आहे ना?
काहीतरी जोक झाला, तुम्हाला नाही सांगणार, पण लय भारी जोक झाला. आता आम्ही गाणी लावणार आणि मस्त डान्स करणार. मध्ये सगळ्यांना कोंडून ठेवलंय. एसी. हा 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 हा. आता आम्ही सगळे जेवायला बसलोय. जेवायला आहे पावभाजी, मस्त पुलाव आणि इकडे कांदा लिंबू. तर चला आता मस्त जेवतो. आम्ही भरपूर गप्पा मारल्या, आता जेवतो.
माग आहे ना.
तर गाईज आता आम्ही निघालोय आईस्क्रीम खायला. आता वाजले 11:30. असे फिरून आलो आणि आता भाऊ आलाय, म्हटलं चला आईस्क्रीम खायला जाऊया. तर आता आम्ही सगळे रेडी झालोय. चांगली असेल ती. हा हा. आता आम्ही आलो खत्री बंधूला. हम्म. छोट्या मुलांसाठी छोटी खुर्ची. तर गाईज आता हा कोकोनटच, तुला कोकोनटच हवी होती ना? मी पण तीच घेतली. सो आता आपण आलोय आईस्क्रीम खायला.
आई आई कुठची म्हणा इथं काय
कशाला? नको, राहू दे, राहू दे.
ठेव ना मग कोण पण राहू.
नाही बसणार तुझ्या खुर्चीवर कोण बसणार आहे?
नाही, पण गरम पण होतं. गाडीमध्ये बसून खाल्लं असतं माहिती का? बाईक नसतं आलं. बसायचं.